नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala saur कृषी पंप योजना असेल किंवा कुसुम सोलार पंप योजना असेल, या योजनेअंतर्गत तुम्ही अर्ज केला असेल आणि तुम्हाला जर काही अडचणी असेल तर कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की मोबाईल दुरुस्ती कशी करावी, याचं तक्रार कुठे नोंदवावी आणि हा किती दिवसामध्ये जे तुमची त्रुटी आहे ती भरून येते आणि तुम्हाला तो दुरुस्त करता येतो का, याच्यावरती आपण आजचा व्हिडिओ बनवणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित magel tyala saur कृषी पंप योजनेचा तुम्ही जर अर्ज केला आहे आणि अर्ज करताना तुमचा मोबाईल नंबर चुकला आहे किंवा तुमचा मोबाईल नंबर आता तो हरवला आहे, तुम्हाला मोबाईल नंबर चेंज करायचा आहे, तर त्यासाठी काय करावं लागणार आहे ते आपण थोडंसं थोडक्यात सांगूया. तर सगळ्यात पहिल्यांदा कित्येक बांधवांना प्रश्न पडले होते की जे मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर चेंज करता येतो का आणि तो किती दिवसात चेंज होतो. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर चेंज करता येतो आणि तो कुठं करतात ते पण पाहूया. तर तुम्हाला तुमच्या जवळच्या जे महावितरणचं ऑफिस आहे तिथं जाऊन तुम्ही चेंज करू शकता. आणि एका बांधवाची कमेंट पण आली होती की सर, मी माझा मोबाईल नंबर त्रुटीमध्ये आला होता, तो मी नीट केला आणि तो इतके इतके दिवसामध्ये तो त्रुटीमधून मुक्त झाला. तर आपण ते पण सांगणार आहोत की शेतकरी बांधवांनो, तुम्ही मोबाईल नंबर चेंज केल्यापासून म्हणजेच तुम्ही महावितरणच्या ऑफिसला संपर्क केल्यापासून तुमच्या 15 दिवसामध्ये तुमचा मोबाईल नंबर चेंज होतो आणि तुम्हाला जे पुढील कामासाठी SMS असतील किंवा कंपनीचे जे कॉल असतील, वेंडरचं सिलेक्शन असेल, त्या संदर्भात ते वेंडर कंपनी तुम्हाला कॉल करू शकते, तुम्हाला काही मेसेज टाकू शकते. त्यासाठी तुमचा मोबाईल नंबर खूप महत्त्वाचा आहे किंवा सोलार पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती तुम्हाला मोबाईलद्वारे येत असेल, त्यामुळे तुमचा मोबाईल नंबर हा खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे जर तुमचा मोबाईल नंबर दुरुस्त करायचा असेल तर तुम्हाला हा जे मोबाईल नंबर नीट करण्यासाठी तुम्हाला जे महावितरणचं ऑफिस आहे तिथे जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला तो मोबाईल नंबर तुमचा चेंज करायचा. तुमचा 15 दिवसामध्ये तुमचा मोबाईल नंबर चेंज होऊन जाईल आणि तुम्हाला SMS येतील, जेणेकरून तुम्हाला ज्या अडचणी आहेत ते पुढे येणार नाही. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच पाहण्याचा प्रयत्न केला की मोबाईल नंबर चेंज करता येतो का, तर मोबाईल नंबर तुमचा चेंज करता येतो, दुरुस्त करता येतो. जर चुकला असेल किंवा मोबाईल हरपला असेल किंवा मोबाईल नंबर चेंज करायचा असेल त्यासाठी तुम्ही महावितरणच्या ऑफिसला तुमचा मोबाईल नंबर चेंज करू शकता. आणि हो, काही बांधवांना प्रश्न पडले होते की मोबाईल नंबर चेंज होतो का सर, तर होतो, काळजी करू नका, तुमचा मोबाईल नंबर चेंज होतो. तुम्ही MSEB ऑफिसला जाऊन तुम्ही तुमचा मोबाईल नंबर चेंज करू शकता. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण घेऊन येत असतो, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.